Shivshahi_Marathi_News, बातमी आपल्या हक्काची.
सेनगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने आज दिनांक 22 मे वार बुधवार दुपारी 12 वाजता शेतकऱ्यांना मंजूर दुष्काळी अनुदान तात्काळ देण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी हिंगोली यांना निवेदन सादर करण्यात आले. तर निवेदनाची दखल न घेतल्यास दिनांक 4 जून नंतर हिंगोली जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयाच्या वरच्या मजल्याहून उड्या घेऊन आत्मदहन करण्याचा इशारा सेनगाव तालुक्यातील गोरेगाव ताकतोडासह शेतकऱ्यांनी दिला आहे. मागील वर्षी खरीप हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शासनाकडून दुष्काळी अनुदान मंजूर करण्यात आले होते. मात्र अद्यापही शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान न मिळाल्याने आज शेतकरी गजानन कावरखे, नामदेव पतंगे, दशरथ मुळे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन इशारा देण्यात आला आहे.
हिंगोली जिल्ह्यामध्ये कृषी विभाग आणि महसूल विभागाच्या हलगर्जीपणामुळे जवळपास 40 ते 45 हजार शेतकऱ्यांची केवायसी राहिली आणि केवायसीच्या या कारणामुळं शेतकऱ्यांचं जे अनुदान आलेलं आहे ते जिल्हा स्तरावर अडकून बसलेलं आहे. मग माझा असा प्रश्न आहे की कृषी विभाग आणि महसूल विभाग काय अंडे उगवतोय काय? तुम्हाला आमचा या शेतकऱ्यांचा इशारा आहे, दिनांक 4 जूनपर्यंत तुम्ही ही केवायसीची भानगड क्लिअर करून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर पैसे नाही टाकले तर गाठ शेतकऱ्याशी 4 तारखेच्या नंतर, 4 जूनच्या नंतर तुम्हाला शेतकऱ्यांचा इंगा काय असते तर दाखवून देऊ.